हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर आज आहे आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन. तर मला आता नैवेद्याची तयारी पण करायची आहे. आणि काय झालं, एक गंमत झाली. नैवेद्य बनवायचा आहे, म्हणजे सारण बनवायचे मोदक बनवण्यासाठी, आणि गूळ आणायचा, म्हणजे आणायला सांगायचं विसरले मी. तर सामानामध्ये गूळच आणलेला नाही आहे. तर आता मोदक कशाचं बनवते ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे पाहायला भेटेलच. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. अगदी छोटासा ब्लॉग असणार आहे. आणि त्यानंतर मग गणपतीची पूजा, आरती वगैरे आणि विसर्जन करण्यासाठी कुठे जातोय हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे ब्लॉग अजिबात स्किप करू नका. चला तर मग पटकन मी आवरते सगळं. मोदक बनवण्यासाठी तीळ भाजून घेतलेत आणि त्यामध्ये शेंगदाणे घालणार आहे जरासे भाजलेले. तीळ भाजलेले शेंगदाणे आणि साखर सगळं एकत्रच बारीक करून घेते. तर एकदम बारीक वाटून घेतले वाटताना मस्त असं सारण तयार झालेलं आहे. आणि इकडं कणिक पण मळून ठेवले मोदक बनवण्यासाठी. मोदक बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार माझ्या रेसिपी चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. त्यामुळे आज मी याची रेसिपी तुमच्याबरोबर नाही शेअर केली, कारण काय होतं, व्हिडिओ खूपच मोठा होतो त्यामुळे, आणि पटपट आवरायचं पण आहे. म्हणून मग म्हटलं रेसिपी चॅनलवरती कधीतरी माझ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेतच आणि त्या तुम्ही पाहिल्यासुद्धा असतील. तर पटपट आता मोदक बनवून घेते अगोदर आणि बाकीची अजून पुढची तयारी पण मला करायची आहे.
मम्मा, तुला मोदक बनवायला कोण शिकवलं?
आईने.
आईला?
आईला तिच्या आईने.
तिच्या आईला तिच्या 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 असं करत पूर्वज.
<laughs> मला ना अगोदर हे अशा जे पाकळ्या असतात ना, कळ्या म्हणते ती, हे जमत नव्हतं अगोदर.
हां, आता मस्त येते.
मग आईनं, हां, आईनं सांगितलं कसं करायचं ते. पहिल्यांदा येतच नव्हतं मला करायला.
लवकर दे आता मोदक कर.
मोदक उकडून तयार होत आहेत तोपर्यंत माझं आवरून घेते अगोदर.
सो मम्माचे आता मोदक तयार झालेले आहेत. आता लगेच नाही ना भेटणार?
<laughs> नैवेद्य दाखवल्यानंतर.
मग चल लवकर आरती करूया, नैवेद्य दाखवूया.
करूया की आरती.
विसर्जन करू वाटे नाही ना?
हो यार, करमतच नाही.
आता लाईट लावली, फ्लॅश.
असं नव्हे, गणपती बाप्पा म्हणजे निघाले की करमत नाही का नाही.
हो,
मोदक तयार आहेत गरमागरम तिळाचे, तिळ आणि शेंगदाण्याचे.
तिळाचे. हा, किती केले ते?
21.
21. 21.
21 मोदकांचा नैवेद्य.
21 हराळी, 21 मोदक.
गाडीच पेटी.
काय केलं खाली बघा, खाली सकाळी आरती केली ठेवली.
डॅडी आणि मम्मा पूजा करायला लागली ती.
हे हळदी कुंकवाचं लय आवडलं बायकांना बरं का.
बघू.
ठीक आहे. छान आहे म्हणायला लागले. कुठून कुठून आणलं विचारायला लागले.
खोलून दाखव.
मस्त आहे म्हणले.
अगरबत्ती घे गं.
अगरबत्ती का?
जोजी.
श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः.
हळदी कुंकू.
आजू हळदी कुंकू वाण.
नैवेद्य दाखवलं.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गळते हार मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आलिंगन लोटांगण वंदन चरणा, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळे मने. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नैवेद्यम समर्पयामी. एक हातावरती ठेवूया की. गणपती बाप्पा मोदक खावा. नैवेद्य समर्पयामी. नैवेद्यम समर्पयामी. सगळ्यात अगोदर प्रसाद आमच्या ऐश्वरला.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आता पावसाळ्यामुळे गवत वाढलेत ना. हा तेच की अडचण पावसामुळे, पाऊस आहे ना सारखा, त्यामुळे. भाऊजी इकडूनच की, पहिल्या रस्त्याने, पहिल्या रस्त्याने. हा हा, बाजरी आले.
जंगलात नाही चालले आपण.
अडचण आहे बघून बरं का जरा, पायाचा आदळत चालायचं नको.
साप येतो.
हा साप इथून आहे, साप आदळून साप असला तरी चालतं.
<laughs> साप येत नाही.
येत नाही. अहो
काय नाही, इथून जात आहे त्या.
मग येत दमन येता नाही याला.
हा इथे.
नाही, आता बऱ्याच दिवसानंतर आल्यामुळे ना काय एवढं.
हा आपणाला किती गेल्या वर्षीच तुम्ही आला होता, मी तर नव्हतेच. गेल्या वर्षी.
1.5 वर्ष झालं.
हा
1.5-2 वर्ष झालं असं तुला. मागच्या वर्षी पण तू पुण्यात.
मला येऊन बरेच दिवस झाले. गवत वाढलं किती ऐश्वर, हळू येत ना.
हा, विहिरीपाशी पण गवत असणार काय?
हो
रेडी जमा दमन चल.
आणि मागच्या वर्षी वरून
बाप, असं टेन्शन घेऊ नको, मी तिथनं जायचं ना आपण.
बाळा तू लई साईडनं चालू नकोस हं. हा इथूनच आहे. तू काय खाली येऊ नकोस, डॅडी मी एका साईडनं हळूच, नाही तर डॅडी एकटे जातील खाली.
डॅड करून जागा.
आपण दोघं वरतीच थांबूया. चला आता गणपती बाप्पांचं विसर्जन करतो आणि थोड्या वेळानंतर
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
आम्ही आता थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करतो.
चला तिकडं थोडं थोडं दमन, ते दगड आहेत तिथं दमन जावं.
हळूच जावा.
डॅड तिथं जाऊन गणपती विसर्जन करून आलेले आहेत.
तर गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन केलेलं आहे आम्ही आणि थोडा वेळ इथं थांबलो, जरासं फोटोशूट केलं आणि त्यानंतर छान छान अशा रील्स पण काढलेल्या आहेत. आणि ऐश्वरचं आणि काय चाललंय बघा दोघांचं. <laughs>
मोबाईल मागते.
शूटिंग चालू होतं, तो <laughs> मोबाईल मागतोय.
नका म्हणा. हम्म.
तर छान रील्स पण काढलेत छान छान आणि फोटोशूट पण केलं. काय काय होतं की एक तर असं आवर्जून यायचं म्हटलं तर वेळ भेटत नाही का नाही हो? मग हां, मग तेच की कधी असा वेळच भेटत नाही यायला.
नाही, आपण कशाला येते पण आवर्जून आपल्याला नाही
म्हणजे जवळच आहे, काय फारसं लांब नाही आहे, तरीसुद्धा असा वेळ भेटत नाही. त्यामुळे मग म्हटलं आता कधीतरी आलं इथं विसर्जन करण्याच्या निमित्ताने तर थोडंसं फोटोशूट करावं आणि रील्स पण काढावी.
बघ असं ना का येऊच तर आले का नाही?
तर आता निघालो आहे घरी आम्ही. आणि एवढा नजारा छान आहे ना इकडचा, माझ्या पाठीमागं पण तुम्हाला दिसत असेल पहा. मस्त एकदम सगळं हिरवीगार शेती चांगली, भारी वाटतं. तरी आता दिवस मावळा आहे, अंधार पडायला लागलाय. तर चला घरी निघालोय आता. ओ मला थांबा की, मला पाठीमागं ठेवलंय मी. हां
नाही, पाठीमाग नाही, त्याकडे फोन घ्यायला लागलो होतो, त्यानं म्हटलं फोन दे, तर मी त्यानं इकडे
<laughs> नाही हो, मुद्दाम म्हणते, तसं मी घाबरत नाही माहिती आहे का,
नाही, मी पाठीमागच थांबणार होतो तुझ्या इकडे.
असंच मस्करी केली. ऐश्वर
मम्मा, करमत नाही ना?
हो होय, अरे कसं तरी वाटायला लागले ना.
मोकळं मोकळं वाटतं इथं.
हां, मोकळं वाटायला लागलं.
आजी पण म्हणाले.
हो, असू दे आता, काय करा, पुढच्या वर्षी येतात की गणपती बाप्पा लगेचच.
हो. लगेच येते.
तेच की. तर ही आता ठेवते की सगळं व्यवस्थित.
हां, मी पण मदत करतो परत.
बरं बरं, ठीक आहे. चला, ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.